अरे सांगायचे ते एक लाख एकावन्न सांगायचे. हा
सांगा एक शब्द, चला.
बर, एक चाळीस ला हा एकटा बैल मागता एकसष्ट ला पासष्ट ला मागा तुम्ही, त्याच्याबद्दल काही हरकत नाही. एकटा बैल पासष्ट हजारला मागणी झालेली याची एकट्याची.
एकट्याची का?
हा
बरोबर.
बरं, कमी मागणारच घेतो, जाऊ द्या बाकीचा विषय. बोला बरं.
सांगा, तुम्हीच सांगा, तुम्हीच या.
हे बघा, माझ्याकडे ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही आणि नाहीला औषध नाही.
नाही.
फक्त असं मागा ठेप्यावर, मालाचं मोल करा फक्त बस. हो सर. अरे एवढा विचार काय करता? तुमचा सात बारा माझ्या नावाचा करायचा आहे का?
नाही नाही
मग
सात बाराच राहिले नाही तर उकडून करतो आता. दोन दोन बिघे आले
सात बारा आहे का नाही?
आणि त्याला काय करते उचला आणि पाय त्याला तेवढं करतो.
दादा सत्तर एकाहत्तर हजारला जोड मागितलेली. हा एक पासष्ट ला मागता, म्हणजे तो पाच हजार मध्ये मागता.
सत्तर हजारला एक पासष्टला मागताय.
जाऊ द्या पुढे जाऊन माग येऊ द्या.
चला चला भाऊ, आकला.
ये माग मागू दे, कमी मागणारच घेतो, कमी मागणारच घेतो.
तुम्हाला जरा बैलावर.
नोट नका घेऊ, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. एक लाख तीस हजार.
नाही नाही, बोला बोला. बोल बोल बोल. बैल तुम्हाला
बरं सव्वा लाखाला,
सांग.
सव्वा लाखाला
सत्तरच्या वर नाही म्हणते ते.
बोला थोडंफार.
नाही.
सत्तर हजाराच्या वर बोलत नाही, पण त्यांना हेच म्हणतो तुम्ही थोडंफार व्यवस्थित बोला, देणार वापस नाही.
सत्तर हजार. बरोबर आहे. वापस नाही.
नाव येईल आम्ही बी.
अरे नावावर आल्यावर वापस नाही इथं.
हा ना, मग म्हणूनच म्हणतो ना, नाव येईल ना आम्ही बी.
हा बोला बरं.
सत्तर हजारात फायनल सांगायचं, त्यांची त्याच्यावर अपक्ष नाही.
बरं एक लाखाला घ्यायचे का ते एकतीस सांगायचे? एक लाखाला घ्यायचे का?
नाही.
बघा बैल मी हा पासष्टला आणि तो पस्तीस ला, तो काय सांगतो तुम्हाला. आणि पोळ्यानिमित्त अजून पाच हजार डिस्काउंट देऊ तुम्हाला. हा एक लाखाला घेतले ना तर पाच हजार डिस्काउंट देऊ.
पाच हजार डिस्काउंट राहणार आहे.
काय शेट आपल्याकडे काय ऑफर आज?
हे बैल सांगायला एक लाख एकावन्न हजार सांगितले.
बरं.
एक एकावन्न.
हा फायनल त्यांना म्हटलं जाऊ द्या, ते सांगायचं काही बी आहे, फक्त एक लाख एक हजाराला घ्या आणि पाच हजार डिस्काउंट घेऊन जा.
हा, पाच हजार डिस्काउंट
बरोबर.
हा हा म्हणजे फक्त पंच्याण्णव मध्ये पडताय ते बैल.
या जोडी लागा.
पंच्याण्णव मध्ये.
पंच्याण्णव मध्ये बराबर.
हा आणि त्या जागेवर दिले तर एक्क्याण्णवच घेऊन टाकू आपण.
एक्क्याण्णवच का?
हा एक्क्याण्णव हजार घेऊन टाकू.
असं वा.
हा सोडा दादा.
नाही म्हणते.
नोट घेऊ नका वापस, नोट वापस घेतल्यावर बोलत नाही.
हकलणार ते आता मी बोललो तेवढं.
बरं एक्क्याण्णव ला ठेवायचे का? हो किती ठेवायचे? इथून हल्ल्यावर होत नाही हा. चौलंग नोट आहे तेव्हाच होतो, माझं काम असं आहे.
बरोबर आहे.
हा हल्ल्यावर नाही होत.
एकाहत्तर हजार म्हणते ते शेवट.
हा हा लय पैसे वाढल दादा, लय दमाने विचार करते.
घ्या नोट घ्या मग.
ते म्हणता नाही का कारभारी दमाने उद्या म्हणे दमाने, अशी गोष्ट आहे तुमची. जोक केलाच पाहिजे.
बरोबर बरोबर
मागू द्या. आ इकडचा मागू राहिले साठ हजार रुपयाला आणि जोडी मागू राहिले ते सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाला.
बरोबर.
काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
कमी मागणारच घेतो. बरोबर आहे.
पण ही पोळ्याची ऑफर आहे, पंच्याण्णव ला देऊन टाकू त्यांना.
पंच्याण्णव देऊन टाकायचे.
पासष्ट आणि पस्तीस, पाच हजार डिस्काउंट. हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या. चला कोण आहे या इकडं.
द्या नोट द्या.
ए सुन्या दादा
दाताला सहा सहा दात. नोट द्या, नोट द्या फक्त. मी माझा शब्द केला, शब्दाला रात्री मी शब्द केला होता.
यार व्हिडिओ कोण बनाने?
मी काय होतो शब्द, नोट द्या फक्त, मी मारतो थाप. हा सांगा तुम्ही. हा मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकूय, लक्ष मी आहे, मुद्दल बी नाही तेवढी ऐकून. हे भोकरदन रात्रीपासून आलेले, त्यांना गोऱ्याची किंमत आपण पंचावन्न सांगितली होती
बरं.
पंचावन्न सांगितली होती.
हम्म, हम्म.
बरोबर, पण अजून पुन्हा आले, त्यांना म्हटलं फक्त पंचेचाळीस हजाराच्या वर बोला. हे वासरे हा
बरोबर. हे वासरांचा व्यवहार आहे का? तर मित्रांनो आता या वासरांचा व्यवहार चालू आहे.
असं आहे का
मित्रांनो, एक खिल्लार वासर आहे.
दादा? बेचाळीस आणि पंचेचाळीस ला बी नाही, नंतर तुम्ही आता घ्या.
आता बरोबर आहे. मग तुम्ही त्याच्या आत बोलले तर मी जाऊ द्या तेवढे.
घ्या, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या तुमची नोट.
नाही, बरोबर आहे आता, बरोबर आहे.
नाही तुम्हाला पंचायतचा शब्द आहे, जा पंचेचाळीस ला देतो तुम्हाला, या फिरून. हा
अकोला आलो तुमच्या भरोश्यावर आम्ही.
असं आहे का?
हा.
जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये शेट सांगताय मित्रांनो.
तर मित्रांनो पंचेचाळीस हजार शेटने फायनल किंमत यांची सांगितली आहे जोडीची.
अरे द्या नोट, जाऊ द्या. मारू का ताप?
पार का कशी?
साठला जोडी, पंचेचाळीसला मागणी झालेली आहे, कालपासून मागताय.
पारे पार एकदा पारे पारे.
पा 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 काय राव तुमचं?
शंकर वांडे, सुकडी, अकोला जिल्हा.
हा कुठले आपण?
आ, सुकडी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
इकडे घ्यायचं जागेवर फिरवा. दादा पंचेचाळीस हजाराला मागणी झालेली आहे.
पंचेचाळीस हजारला मागताय का?
हा पंचावन्न हजार सांगितलेले. पाहू आता यार काय होतं तर.
अरे दोन दात पारे. एक चला शेटच्या नावावर घेऊन जाऊ एक दादा.
आपल्या नावावर आल्यावर वापस ते. चला दोन जण दोन वाजता जरा जरा वासरे दिले बस, असे दिले बस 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 बस.
धरा रे, पारे वाचू धरा रे.
हा चला दादा बोला बरं.
पाहिलं का? दात पाहिले का रे? सकाळपासून परत तुम्हाला तीन फोन आले बा.
सकाळपासून पाहू राहिले
मग काय तर? काय सांगा ठेपा पक्का.
असं आहे का?
हा एकच नेर नाही नार नाही कोणाला काहीच नाही.
बरं बरं साठ सांगायचे, बोला किती रुपयाला घेता?
दादा पंचेचाळीस ला मागितले त्यांनी, मागू द्या, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही.
पंचेचाळीस. बरोबर बरोबर.
दादा लई रावण्या करू राहिले, लई रावण्या कर.
तुमच्या नाराला तुम्ही पोराला जर तीन फोन लावले, एकदा बैल द्या फक्त मला, हजार जोड्या नेले तुमच्याकडून, घरच्यासाठी पाहिजे.
बर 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 बर
मी लाल कांदा धंदा करतो वाशिम मध्ये, फक्त तुमचे हे पोरं हिडू दाखवा,
असं आहे का? बरं एकोणसाठ. बस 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 बस.
वासरं द्या फक्त इथले. दादा दादा वासर द्या मला,
केसारी पडली रे
पडली तिकडे बी.
तुम्हीच. हा हो, तुमच्या मतानच द्या.
दादा, पंचेचाळीस ला घ्यायला नाही ते. अरे अरे इकडे दोन जण उभे करा रे इकडे.
द्या ना, द्या ना,
ए आलता बरं ते हात इकडे
ते पडलं मोरा, ते पडलं.
द्या ना इथले वासरं, तुमच्या मतानं द्या ना.
लाव ते लाव, केसरी लाव.
लाव रे लवकर लावणार आहे.
बरं चला बोला, काय म्हणता बोला आता.
तुम्हीच तुम्हीच सांगा, मी नाही बोलत, तुम्हीच मा तुम्हीच सांगा.
बरं एकोण एकोणसाठ. बरं किती रुपयाला घेता? बरं घेता का?
बाबा घ्यायचे आहेत ना?
घेता का? बरं घ्यायचे का?
नाही ना.
नाही पंचेचाळीसला शेहेचाळीसला घ्यायला नाही ना.
जोड मागताय का?
हा पंचेचाळीस हजार शेहेचाळीस हजारला मागणी झालेली आहे. फायनल त्यांची आपण पंचावन्न हजार सांगितलेले. हा पंचावन्न हजार
पंचावन्न आपण फायनल सांगितले.
पंचावन्न फायनल.
सांगितलेले फायनल.
एक रंग एक शिक्का आहे.
पंचावन्न हजार फायनल आहे.
मग पंचावन्न हजार सांगताय.
पंचावन्न
नाही, किंमत नाही लावून, लय मागे, लय दूर नेला, लय दूर
रामश्याम आहे बिलकुल. लई फरक, लई फरक आहे, लई फरक आहे.
नाही नाही नाही, काहीच नाही का? नाही काय गॅरंटीच काहीच नाही.
न्यायचे फक्त.
हा हा लई फरक आहे, तिकडं तिकडं लई फरक आहे.
अल्ताफ शेटचे गोरे ते. अल्ताफ शेटचे गोरे का?
व्यवस्थित बोला फक्त, व्यवस्थित.
अल्ताफ शेटचा नंबर नाही आपल्याकडं.
केदार
त्यांना लाज वाटते हो.
लाज वाटते.
हो पंचावन्न.
फायनल पंचावन्न हजार
पंचावन्न हजार.
फायनल
हा पंचावन्न हजार
सांगितले.
पंचावन्न हजार रुपये सांगितलेले.
नोट माझ्या हातात आहे. हो आता काय होतं तर दोघं एकदम ऍक्टिव्ह रामश्याम वासरा, दोघं सारखे बिलकुल, एक जात एक शिक्का आहे.
अरे वा, बरोबर.
तर शेठ कधी होते वार?
बोला ना दादा,
टाईट धरा दादा, टाईट धरा.
वासरे दाखवून देता तुम्ही असे हो ना इकडे.
हा साईड लाव थोडा.
नाही इकडे इकडे
फार मोठे वासर सांगा ना तुम्ही एकच
बोला बरं, तुम्ही सांगा बोला बरं. इथं
नाही ना, तुम्हाला सांगा
बरं कुठे घेता? बरं बोला ना. इथं लई रावण्या करू राहिले, इथं लई रावण्या करू राहिले.
जा हे आहे की नाही यात कमीचे मार हात.
अरे मागा मागा, मी काय म्हणतो, इथं लई रावण्या करू राहिले दादा,
नाही
रे रुकणार रे.
लई रावण्या करता इथं. हा तुम्ही उडी मारली मध्ये मध्ये, तुम्हाला समजून राहिले ते.
लय लांब जावं लागते ना,
दहा हजार भाडं लागतील
बघत आहेत का?
हा ना, दात दाखवा, दात दाखवा.
झाले.
बोला बोला व्यवस्थित बोला.
जरा मारा हात, मारा हात जा.
अय दात दाखवा.
अरे अकोला न्या लागते.
बोट तोडून टाकशाल तुम्ही माझी सोडा ना, बोट तोडशाल.
हम्म
असं मोकळं चाल द्यायचं, लई दाबून दाबून धरता.
मारा ना हात, हा मारा ना.
दहा हजार तर भाडं लागते राजो.
अरे इथं घ्यायचे का दादा? झाकून का ना सव्वा लाखाची ये आणि ये वरती.
नाही तुम्हाला जबान दिली, हे घ्या पक्के मोठ्या मारा हात.
का रे सुन्या, अरे चांगले ते धरतो को. हा
शिकायचे आहेत म्हणूनच आग्रह
हा असे.
टाईट पाणी दाखवा ना जरासं.
फाग्रह उद्या ना मारा ना हात शेठ एकदा.
बस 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 बस. बोला बरं, बोला बरं, व्यवस्थित बोला बरं, बोला बरं.
मी सांगितलं हा बोलू किती बोलू? हा?
बरं हे नेवरती घ्यायचे का नाही?
नाही ना.
मग इथं घ्यायला नाही ते, इथं घ्यायला नाही आहे.
हा
तुम्ही सोडून देशाल मग ते असं होईल, शिजवलं कोणी खाल्लं कोणी.
तसं झालं ना,
मग तर झाला आमच्या तिकडे.
हा तसंच होऊन जाईल.
तुम्ही तुम्हाला पाहायला आले तुम्ही दोन्हीची वासरं मागितले.
थोडा ब्रेक घ्या यावर आला थोडा आणि.